उमरखेड तालुक्यातील विडूळ या ग्रामपंचायतीचे सरपंच व ग्रामसेवक यांच्या कथित मनमानी कारभारामुळे विडूळ गावातील नागरिक त्रस्त झाले असून त्यांचा प्रत्यय वार्ड क्रमांक सहा मधील परिसरातील अस्वच्छतेच्या समस्येतून दिसून येत आहे. ग्रामपंचायत याकडे सपशेल दुर्लक्ष केल्यामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. या गावात जिकडे तिकडे घाणीचे साम्राज्य पसरल्याने संतप्त प्रतिक्रिया यावेळी नागरिकांनी व्यक्त केली आहे. येथील नवी आबादी परिसरातील वॉर्ड क्रमांक सहा मध्ये सरपंच राहतात. त्यांच्या घराजवळ सिमेंट रोड, सौर ऊर्जेचा मोठा लाईट, सदस्यांच्या घरासमोरच्या दोन्ही बाजूने सिमेंट रोड, गट्टूचे अच्छादनासहित अगदी टापटीप स्वच्छता आहे. मात्र सर्वसामान्यांच्या घरासमोर घाणीची उकिरडे मोठ्या प्रमाणात साचले आहे. सरपंच ग्रामपंचायत अधिकाऱ्यांकडे याकडे सपशेल हेतुपुरस्सर दुर्लक्ष करीत असल्यामुळे आहे. ऐन पावसाळ्यात घाणीच्या दुर्गंधीमुळे डासांचा प्रादुर्भाव होत असल्याने तिथल्या नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. ग्रामपंचायतने तात्काळ दखल घेऊन घाणीची विल्हेवाट लावावी अशी चर्चा गावातील लोकांकडून ऐकायला मिळते. सदर बाब लक्षात घेऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करावी अशी मागणी धनश्री बिच्चेवार, महिला सामाजिक कार्यकर्त्या रामाजी लाहेवार, सिद्धेश्वर तायडे, विजय रावते यांनी केली आहे.
धनश्री अनंत
तुम्ही आम्हाला मराठी
आम्ही याच्यासाठी बोलवलं की अं, वर्षातून एकच वेळेस आमची नाली काढण्यात येते आणि ते काढलेलं पूर्ण आम्हाला मटेरियल आम्हाला स्वतः भरावं लागते, नाहीतर मग एखाद्या वेळेस आम्ही अजून एकदा तक्रार केली तर पुन्हा एकदा भरायला ट्रॅक्टर येते. वर्षातून एकच वेळेस काढण्यात येते.
पाणी जे येणार आहे प्रवाह नाल्याचा तुमच्या घरापाशी साचते.
हां, ते सरपंच बाईच्या घरापासून इथपर्यंत येते,
साचते तुमच्या घरापाशी थांबते, निघत इथे येऊन थांबते, निघत नाही.
इथे येऊन थांबते.
त्याची तक्रार
त्या काटापासून सरपंच बाईच्या घरापासून इथपर्यंत आमच्या इथे येऊन पाणी थांबते.
की नाल्या दुरुस्त व्हावा, चांगल्या व्हावा, झाकणं राहावा,
नाल्या दुरुस्त व्हावं, नाल्यावर झाकणं राहावं. आता इथले झोपडपट्टीतले जे रोजमजुरी करणारे लोक आहेत, तर त्यांचे लेकर घरी इथं राहतात आणि ते कामावर निघून जातात, तर त्यांना इथं खेळण्यामध्ये याच्यामध्ये चिलटाचा डासाचा भरपूर त्रास होतो.
डासाचा त्रास होतो, आरोग्य धोक्यात येते,
थोडा आरोग्य धोक्यात येते.
माईक समोर द्या.
आरोग्य धोक्यात येते.
हां, आरोग्य पण धोक्यात येते आणि असे चिल मच्छरचे वगैरे बराच काही त्रास आहे.
वारंवार तुम्ही हे काम ग्रामपंचायतला सांग.
खेळायला पण आम्हाला इथं लेकरायला जागा नाही आहे. सांगितलं आम्ही, सांगितल्याबरोबर आहे, वर्षातून एक वेळेस काढायला येतात बस, त्याच्यानंतर नाही. पावसाळा सुरू झाला जेमतेम आम्हाला जास्त त्रास व्हायला लागला की आम्ही बोलायला जातो, तेव्हा एक वेळेस येतात, नाली काढतात, मग हे आम्हीच टोपल्यानं नेऊन टाकायचं, काढून द्यायचं काम ते करून जातात.
तुम्हाला.
Audio Jungle.